दूध हे आरोग्यासाठी चांगलं असतं म्हणून डॉक्टर तसेच आहार तज्ज्ञ ते दररोज पिण्याचा सल्ला देतात. यामुळे शरीराला कॅल्शियम मिळते आणि हाडं मजबूत होतात. शिवाय याचे शरीराला इतरही फायदे आहेत. या उलट दारूमुळे शरीराचं नुकसान होतं, त्यामुळे त्याला न पिण्याचा सल्ला डॉक्टर देतात. असं असताना आता यात वर्धा जिल्ह्यात काय घडलं ते पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वर्धा जिल्ह्यात हा धक्कादायक प्रकार घडला. या जिल्ह्यात दारूबंदी आहे, त्यामुळे विक्रीसाठी लोक वेगवेगळे शक्कल लढवत आहेत. कधी देवघराच्या ड्रॉवरमध्ये तर कधी जॅकेटमध्ये भरून दारू जिल्ह्यात आणली जाती होती. या गोष्टीचा छडा लावत पोलिसांनी आधीही या लोकांच्या मुसक्या आवळल्या होत्या, पण आता पुन्हा एकदा पोलिसांनी त्यांचा प्लॅन हाणून पाडलाय. वर्ध्यात स्थानिक गुन्हे शाखेची देवळी परिसरात अवैध धंदे बंद करण्यासाठी पेट्रोलिंग सुरू होती, तेव्हा मिळालेल्या माहितीवरून वर्धा ते कळंब मार्गावर सापळा रचला. नजर ठेवून असताना पोलिसांनी एक हिरो होंडा गाडीवर प्रशांत कोंबे आरोपीला अटक केली. या व्यक्तीनं दोन्ही बाजूला दूध विक्री करणारे कॅन लटकवलं होतं आणि तो चालला होता, पण त्याच्यावर संशय आल्यानं त्याला अडवून झडती घेण्यात आली. तेव्हा पोलिसांना कॅनमध्ये विदेशी दारूचा साठा आढळून आला. दारू तस्करी करणाऱ्या आरोपीसह बार मालकावरही गुन्हा दाखल केला असून मुद्देमाल जप्त केलाय.